ठाण्यात आज बार आणि रेस्टॉरंट बंद ठेवण्यात आले आहेत. त्यामध्ये ठाणे हॉटेल असोसिएशन आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. सरकारने केलेल्या अन्यायकारक करवाढीच्या विरोधात आज हा बंद पुकारण्यात आला होता. आज खवय्ये आणि मद्यपींना याचा बंदचा फटका चांगलाच बसला आहे. सरकारने परवाना शुल्क पंधरा टक्के वाढवलं आहे, तर उत्पादन शुल्क साठ टक्क्यांनी वाढवलं आहे. या सरकारच्या निर्णयाविरोधात हॉटेल बंद आंदोलन आज करण्यात आलं होतं. राज्यभरात सर्वच बार आणि रेस्टॉरंट मालकांनी राज्य सरकारच्या करवाढी विरोधात आज बंदची हाक दिली होती. ठाण्यातील हॉटेल असोसिएशनकडून राज्य सरकारच्या करवाढी विरोधात घोषणाबाजी करून या करवाढीचा निषेध हॉटेल मालकांनी केला आहे. आपण जर करवाढ करत असाल तर आम्ही परवाने सरकारकडे जमा करू, असा इशारा हॉटेल मालक यांनी दिला आहे. याविषयी हॉटेल अस याविषयी ठाणे हॉटेल असोसिएशनचे पदाधिकारी रत्नाकर शेट्टी यांनी याबाबतची माहिती पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
बरोबर आहे. म म्हणजे वाईन शॉपला वेगळे नियम, हॉटेलला वेगळे नियम. महाराष्ट्रामध्ये असं आहे, बाकी स्टेटमध्ये पण आता वॅट नाही आहे. नुसतं महाराष्ट्रामध्ये हॉटेल इंडस्ट्रीला दहा टक्का स्टे वॅट लावलेलं आहे. त्याच्यामुळे आमची व्यवसायामध्ये खूप परिणाम पडलेला आहे. आजच्या दिवस सगळे वाईन शॉपमध्ये दारू घेतात आणि ते लोक ग्लास आणि चकणा पण ते लोकच ठेवतात. त्याच्यामुळे सगळे तिथे उभे राहून पितात. आणि स्मार्ट सिटी म्हणून बनवलेलं आहे मुंबईला. सगळे तुम्ही फुटपाथमध्ये बघा ना, सगळीकडे चायनीजचं गाडी दिसतात, तिथे ग्लास घेऊन दारू पित बसतात आणि हॉटेलवाले कोणी येत नाही आहे. आणि आता नवीन आणि मेन तुम्हाला वॅट लावायचे असेल तर तुम्ही प्रोडक्शन प्रोडक्शन कुठे होतं तिथेच तिथेच करा ना. तुम्ही सगळीकडे करायला जाऊ नका, एका ठिकाणी करा आणि गव्हर्नमेंटची रेव्हेन्यू वाढणार आहे, त्याला आमची पण सपोर्ट आहे. गव्हर्नमेंट रेव्हेन्यू वाढला पाहिजे. गव मा गव्हर्नमेंट चालायचे असेल तर रेव्हेन्यूची आवश्यकता आहे, ते वाढण्यासाठी आमची हॉटेल इंडस्ट्री सगळं. तर गुजरातला तर दारूच बंदी आहे आणि बाकी सगळे वॅट नाही आहे, इथे वेगळंच आहे. आणि आम्ही आम्ही तर एवढा कंटाळलेला आहे महाराष्ट्रामध्ये, दारू बंदी करून टाका ना त्याच्यापेक्षा एक एक वेगळं. आणि रस्त्यावर दारू पिण्यावर आपल्या आली आपल्या मुला बिला खराब होण्यापेक्षा तुम्ही दारूच बंद करून टाका. आणि आमच्या एक पण आज एक दिवससाठी गव्हर्नमेंटसाठी आता अधिवेशन चालू आहे, ते एक दिवसची आमची बंद आम्ही पुकारलेलं आहे. आणि ते नाही केलं तर आम्ही बेमुदत पण होऊ शकतात. आणि वर्षाच्या आधी ते ॲडव्हान्स फीस घेऊन ठेवतात, नाहीतर आम्ही पन्नास टक्के लोक आत्ता पण सरेंडर करायला तयार आहे हॉटेलवाला, काय आम्हाला नाही परवडत आणि धंदा होणार नाही आहे. आता आम्ही पण कर्ज घेऊन एक वर्षाची फीस भरून ठेवलेलं आहे. आता आम्हाला काही करून आम्हाला एकतीस मार्चपर्यंत हॉटेल चालू ठेवावं लागेल. त्याच्यात नुकसान होणार आहे, बँकेचे कर्ज होणार, ते सगळं वेगळं आहे. गव्हर्नमेंट आमच्याबद्दल विचार करायला पाहिजे, तेवढाच आहे. सिक्स्टी पर्सेंट म्हणजे कमीत कमी दीडशे टक्का वाढलं हो. दोनशे रुपयाच्या दहा वॅट दहा टक्का आहे. एक्सेस आता हे लावलं ते सिक्स्टी पर्सेंटमध्ये दीडशे टक्का, दोनशे रुपयाची एक साधा ब्रँड कुठल्याही दारू घेतल्याला दोनशे रुपयाला भेटायच्या, आता त्याच्या किंमत कमीत कमी चारशे सत्तर रुपये होतात. मागे आम्ही मार्च थर्टी फर्स्टच्या आधी दाबावालांसाठी आम्ही एक वेळ आंदोलन केलेलं आहे ठाण्यामध्ये. मी तर त्याच्याबद्दल बोलतो, हंड्रेड पर्सेंट सक्सेस झालेलं आहे. हंड्रेड पर्सेंट ठाण्यामध्ये इलिगल झाल्या होता. आता परत हे एक्साईजवाल्यामुळे सपोर्टमुळे दहा टक्के अजूनही चालू आहे. आता ते पण गव्हर्मेंट थोडं हे केलं तर बंद होऊन जाईल.
ओके.